नमस्कार, माझे नाव उज्वला प्रकाश सपकाळ. मी आता चौथी शिकते. मी आज तुम्हाला महात्मा गांधींच्या विषयी काही चार शब्द सांग, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. आपण त्यांना बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद, आईचे नाव पुतळीबाई व पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी असे होते. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अतोनात कष्ट केले. त्यांची राहणी साधी व विचार उच्च होती. त्यांनी जनतेला सत्य व अहिंसेचा एक महान संदेश दिला. दुर्दैवाने 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे या माथेफिरूने गोळ्या झाडून महात्मा गांधी यांची हत्या केली. भारतात त्यांचा वाढदिवस गांधी जयंती म्हणून व जगभरात आज राष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. मी माझे एवढेच भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.